नमस्कार, मी छाया, आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर फौजी साहेबांनी मी निघलो सकाळ सकाळ आज गांडूळ खत आणायला. तर मी म्हणलं होतं ना गांडूळ खत कसं बनवतात, काय बनवतात ते मी तुम्हाला दाखवन. तर फौजी साहेब म्हणले आज सकाळ सकाळ आपण जाऊन येऊ, बाकीचं काम उरलेलं तुझं नंतर करत बसतो. तर आता आरती वगैरे झाली, थोडंसं आवरलंय आणि निघलो लगेच आता आम्ही. तर जाऊन येतो. आणि काल काय झालं, मी दुपारी 3:30-3 वाजता काहीतरी व्हिडिओ अपलोड केला होता. तर तो व्हिडिओ काही कारणाने मला संध्याकाळी डिलीट करावा लागला. तर बऱ्याचशा ताईंच्या इतक्या छान छान कमेंट होत्या ना, तो व्हिडिओ डिलीट करावा लागल्यामुळे सगळ्या कमेंटसुद्धा डिलीट झाल्या गेल्या. तर मला खरंच खूप वाईट वाटलं. भरभरून मला ताईंनी, मावशींनी, माझ्या मैत्रिणींनी प्रेम दिलं होतं मला त्या व्हिडिओमधून. खूप छान छान कमेंट होत्या. तर त्या कमेंटचे रिप्लाय देऊ शकले नाही मी, मला खूप वाईट वाटलं. पण काय करणार, काही कारणाने मला तो डिलीट करावा लागला. भरपूर ताईंनी मला समजून घेतलं की हिला कशा कारणामुळे तरी डिलीट करावा लागला. काही ताईंनी विचारलं, ताई व्हिडिओ पुन्हा अपलोड झाला का, डबल अपलोड झाला का? तर नाही ताईंनो, मला तो काही कारणाने डिलीट करावा लागला. मी तो पुन्हा थोडासा एडिट केला आणि रात्री पुन्हा अपलोड केला तो व्हिडिओ सत्यनारायण पूजेचा. तर बघा, फौजी साहेबांनी गोण्या घेतल्यात गांडूळ खत घ्यायला आणि निघलोत आता. तर पाखरांचा किती किलबिलाट चाललाय बघा, खूप पाखरं असतात. संदीप भाऊंचा फोन आला होता, काय म्हणले, का थांबले हो?
हा हा. हे वडापाव घेऊ जरा, लय दिवस झाले वडापाव नाही खाल्ला.
हो का,
<laughs> वडापाव खाऊ वाटलाय.
चालतंय. तर फौजी साहेब घेतात वडापाव खायला, म्हणले खूप दिवस झाले वडापाव नाही खाल्ला, वडापाव घेऊ आपल्याला खायला गाडीमध्ये.
आलो 5च मिनिटं.
तर आम्ही चाललो आरणगावला गांडूळ खत घ्यायला. तर इथून काय मला वाटतं 5-10 किलोमीटर जवळच आहे. तर एक यांचे मित्र आहेत संदीप भाऊ आणि मी आणि फौजी साहेब, आम्ही तिघं निघलो. तर म्हणले गांडूळ खत घेऊन येऊ सकाळ सकाळ, आज उन्हाच्या आधी लवकर जाऊन येऊ. तर नाश्ते थोडंफार केलंच आम्ही लाईट एकदम, पण म्हणले खूप दिवस झालं असं तोंडाला चवच नाही, चटपटीत आमची तर झकास वडापाव भेटतो खूप छान. तर म्हणले वडापाव घेऊ खायला गाडीमध्ये आपण. तर संदीप भाऊ पण येणार आहेत ते आणि आम्ही. तर वडापाव घेतो, खातो आणि निघतो पुढं आता.
मग <laughs> लय दिवस झाले खाल्ले नव्हते.
खा ना मग आता.
खाऊ ना.
संदीप भाऊला घेतलं बा, पाठीमाग बसते ना मी.
हा चालतंय.
कुठे येणार आहेत ते?
सिकंदर.
<laughs> आले बसलेच आहेत.
<laughs>
त्यांना माहिती का जाणार आहे म्हणून?
नाही.
तर आम्ही थांबलो आता सिकंदर भैयाच्या दुकानावर. तर पलीकडले आहेत ना ते सिकंदर भैया आहेत, त्यांचं दुकान आहे तिथं. आणि अलीकडले आहेत ना ते संदीप भाऊ आहेत. तर हे दोघं पण फौजी साहेबांचे मित्र आहेत. अलीकडले जे संदीप भाऊ आहेत ना फौजी साहेबांचे मित्र, तर त्यांच्या मित्राच्या इथं गांडूळ खत ते त्यांच्या घरी बनवतात ना, त्यामुळं संदीप भाऊला पण आम्ही बरोबर घेऊन चाललो, त्यांची ओळख आहे त्यामुळं. आणि पलीकडले जे सिकंदर भैया आहेत ना त्यांचं दुकान आहे, इथं दुकानाजवळ सुद्धा त्यांनी असं गार्डन बनवलंय, तुम्ही बघू शकता. तर ते पण फौजी साहेबांसारखेच असं नेचर प्रेमी आहेत, भरपूर त्यांना झाडं आवडतात. आणि त्यांची मिसेस आहे ना ताई, तर त्यांनासुद्धा खूप झाडं आवडतात. त्यांचं घर पण आपल्या घरासारखं एकदम असं म्हणजे झाडांनीच भरून गेलं आहे. ते पण असेच भरपूर झाडं आणत राहतात. तर हे बघा त्यांनी दुकानाजवळ सुद्धा असं छोटंसं गार्डन बनवलंय. तर संदीप भाऊनी त्यांची गाडी सिकंदर भैयाच्या दुकानावर लावली आणि मग आम्ही संदीप भाऊला घेतला तिथून आणि निघलो मग त्यांच्या मित्राच्या इथं गांडूळ खत घ्यायला. तर आरणगाव केडगावपासून जवळच आहे ना. तर बघा किती छान एकदम मस्त झाडं झुडं आहेत इथं. आणि मेहेर बाबा सुद्धा इथंच आहे, आपल्या म्हणजे आपल्या आपण चाललोत ना उजव्या हातालाच आहे. तर येता येता आपण मेहेर बाबाला सुद्धा थांबू, पण आधी त्यांच्या घरी जाऊ. तर ते बघा भाऊ म्हणजे संदीप भाऊचे मित्र आहेत ना, ते चालले होते कुठंतरी, तर आम्हाला बघून मग ते पण थांबलेत आता. तर हे बघा त्यांचं इथं घर आहे, आता आपण पोहोचलोच आहे त्यांच्या घरी. तर हे बघा त्यांचं इथं आता शेतातच घर आहे. तर फौजी साहेब सांगत होते की ते असं ऑर्गॅनिक शेती करतात, तर खूप छान वाटतं असं शेतामध्ये घर असल्यावर नाही का. चल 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 चल. तर मंडळी हे बघा आलो तर आपण आता त्यांच्या घरी. तर इथे त्यांचं घर आणि हे बघा इथं हळद वगैरे, दारासमोर सगळं शेत किती छान आहे, झेंडूची फुलं. आता त्या भाऊंच्या घरी गेलो ना मी, इतकं भारी वाटलं ना मला काय सांगू. त्यांच्या घराच्या समोर जे शेत आहे ना, तर त्या शेतामध्ये प्रत्येक प्रकारचं जे आपण सीझनेबल फळ खातो ना, प्रत्येक फळांचे झाडं होते, प्रत्येक फुलाचं झाड होतं, त्यानंतर हळदीचे झाडं आणि जे आपण घरगुती पालेभाज्या फळभाज्या खातो ना, तर ते सुद्धा त्यांनी लावलेले आहे. म्हणजे बाहेरून काही आणायचंच नाही असं त्यांनी भरपूर लावले, तुम्ही बघू शकता. तर ते असं ऑर्गॅनिक शेती करतात, गांडूळ खत घालून, बाकीचं केमिकल अजिबात वापरत नाही. तर असं भरपूर शूट केलं होतं त्यांचं, फळभाज्या पालेभाज्या, त्यानंतर जे फळांची झाडं आहेत, फळं आलेले होते पेरूला त्याला, तर सगळं दाखवलं होतं ऑर्गॅनिक त्यांची शेती कशी आहे काय. संदीप भाऊ सगळं शूट व्यवस्थित घेत होते. मी त्यांच्याकडे कॅमेरा दिला होता, मोबाईल दिला होता, म्हणलं तुम्ही शूट घ्या, पण त्यांच्याकडून अचानक तो कॅमेरा कधी ऑफ झाला, बंद झाला त्यांना कळलंच नाही. तर थोडंसं शूट झालं, मग जास्त काही शूट झालंच नाही. त्यामुळे जेवढं शूट राहिलं ना घेतलेलं तेवढंच मी तुम्हाला दाखवते आता. तर हे गांडूळ खत असं बनवतात, तुम्ही बघू शकता. आपण जे आपल्या गार्डनमध्ये ग्रो बॅग मागवले आहेत ना, झाडं लावलेत ना, तर ग्रो बॅग सारखेच ह्या विकत मोठ्या बॅग मागवतात असे लांब लांब, आणि त्याच्यामध्ये शेण टाकतात आणि त्याच्यामध्ये गांडूळ टाकून देतात.
याच्यामध्ये
तुम्ही बघू शकता असे गांडूळ येतं. तर असे गांडूळ बघितले ना मला थोडंसं असं कसं तरी वाटतं, असं म्हणजे भीती वाटल्यासारखी होती मला, आळीची खूप भीती वाटती आणि थोडंसं किळस आल्यासारखी होती.
काय करत नाहीत ते, त्यांचं खाणंच शेण आहे ना.
<laughs>
<laughs>
किळस सारखं काही नाहीच आहे त्याच्यामध्ये. त्याचे अंडे हा.
कोणते?
कोणते? अरे बापरे, हे अंडे असते म्हणजे?
हे हा अंड्यांनी पिल्ल बाहेर पडले का ते एकदम छोटे राहतात.
हा,
नाही आता एखादं पिल्लू वगैरे बघायचं.
चल चल म्हणून चल.
हे खाली आपण हे नवीन टाकलेलं आहे ना आता, त्यामुळे ते वर आलेत खायला, नाहीतर तयार झालेलं खत जे आहे ना
हां हां. हम्म. आहे लय खाली लय येतं.
ते बघा हे असं असं तयार होणार.
आहे हे खत लय खतरनाक आहे.
डेंजर बघ केवढं रे ते गांडूळ.
मला शक्यतो आता आवश्यकता कमी लागेल. याच्यात आहेत पण ते छोटे आहेत.
हम्म.
हे काय
हे काय केलेलं आहे म्हणले हे?
कोणचं आहे ना, हे गोबर गॅस, याच्यातून आपला तो जो पाईप गेलाय का तो किचनला गेलेला आहे गॅस वापरायला, म्हणजे गॅस लागत नाही.
हां हां हां. अच्छा. हां हां
त्यानंतरून जी स्लरी बाहेर पडते ती स्लरी पहिल्यांदी हे दोन जे होल आहेत का याच्यातून बाहेर यायची, एक याच्यात कनेक्ट केलं तर एक त्यामध्ये कनेक्ट केलं तर दोन पीठ तयार केलेत ना हे शेततळ्याची छोटी.
हां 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 हां
पण मग आता त्याच्यामध्ये थोडा चेंजेस करून तो जो पाईप लावला आहे ना आता त्या पाईपातून त्याच्यामध्ये पडणार आणि इकडं पण असाच एक पाईप लावून याच्यामध्ये पडणार.
हां हां. अच्छा.
मग आता हे भरलंय, मग हे भरल्यानंतरून याला आता 1-2 महिने कुजवायचं अजून, कारण की ते निम्म कुजलंय, ते पूर्ण नाही कुजलेलं.
हां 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 हां.
मग ते पूर्ण कुजण्यासाठी त्याला 1-2 महिने परत तसंच ठेवायचं, म्हणजे त्याच्यातला जो काय मिथेन राहिला असेल थोडाफार, आणि शेण कुजायला त्याच्यातली हीट बाहेर पडायला 2 महिने आणखीन लागतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते भेटले का मग तिकडल्या पीठमध्ये तोपर्यंत पडत राहणार, अल्टरनेटिव्ह राहणार.
हम्म, हम्म.
म्हणजे एक एक एकाला आता जे येईन ना बाहेर ते त्या मोकळ्या याच्यामध्ये जात जाणार, तोपर्यंत हे 2 महिने कुजणार.
हम्म, हम्म.
मग 2 महिने कुजलं की याला डायरेक्ट उचलून शेतामध्ये टाकू शकतो आपण.
अच्छा अच्छा, याला काही गरज नाही मग इकडे करायचं.
हा, मग याला अशा बेडमध्ये टाकायची पण गरज नाही, मग ते शेतातच गांडूळ तयार होणार.
अच्छा
अच्छा,
ही जी प्रोसेस आपण इथं करतो ती डायरेक्ट शेतातच तयार होणार, म्हणजे
शेतात होती बघा आता,
अच्छा.
आपल्याला असे बेड लावायची गरज नाही पडणार.
एकदम चहापत्ती दिसती बघा ना
आणि याच्यात खतामध्ये पण तुम्हाला हे राहणार
जाऊ दे ना,
गांडूळ.
केचवे.
गांडूळ आले पाहिजे.
हा,
आणि मग याच्यात पुन्हा खत बनवायला पुन्हा गांडूळ टाकायचे?
नाही, ही प्रोसेस अशी नाही.
मग?
आता ही आपण तुम्हाला असं देतोय ना, तर त्याऐवजी ना अगोदर हे खत चाळायचं पण नाही त्याला, त्यांना
अच्छा. चाळून. मग?
उन्हात ठेवायचं,
याला आहे ना असं काढून खाली ठेवलं ना आपण एका असा ढीग लावून, त्याच्यावरती ऊन पडलं का त्यातले सगळे गांडूळ खाली जातात.
हा हा.
खाली खाली जातात,
अच्छा.
मग वरचं खत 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 भरून घ्यायचं.
उरलेलं परत टाकून द्यायचं याच्यात खाली.
हा वय. याच्यात कमीच आहेत का मग गांडूळ?
नाही नाही आहे त्याच्यामध्ये.
लई खाली.
खाली खाली गेलेले ते.
खाली असतील. हा
वर खत तयार होतं, खालचं खालचं खत चालतं ते.
हा
वरती खत जमा होतं, खाली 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 खाली.
आणि आता काय होतंय की वावरातच एवढे गांडूळ झालेत आणि त्या सगळ्या याच्यामध्ये एवढे गांडूळ आहेत की मी इथं जरी शेण टाकलं ना तर इथं पण आता बघा, इथं पहिलं शेण टाकलं होतं याच्यात टाकायला ना,
हा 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 हा.
लगेच त्यांनी मऊ केली माती, नाही का?
तर बघा त्यांनी
<laughs> ते काय मातीच
खत केलं लगेच.
ते लगेच खायला चालू करतात.
नाही.
म्हणजे पाणी त्यांना वाटलं ना की इथं खायला आहे गांडूळ, ते लगेच वरती येतात.
हा. बघा आता.
मग त्यांनी निम्म खत तर कधी कधी गांडूळ खत याच्यावरच तयार होतं मातीवरती.
आणि वाळवी लागत नाही याच्यामध्ये.
तर केरडगावपासून जवळच आहे हे आरणगाव. तर आरणगावमध्ये संदीप भाऊंचे मित्र आहेत हे आणि त्यांच्या गावरान गाय आहेत घरच्या ना, तर गिरगाई गावरान गाई, तर त्याच्या शेणापासून हे ते गांडूळ खत घरीच बनवतात. तर असे भरपूर त्यांनी बेड लावलेले आहेत, म्हणजे अशा लांब लांब बॅग त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ते शेण टाकतात आणि गांडूळ सोडून देतात. तर असं ते मस्त गांडूळ खत बनवतात.
किमान एक 2-1 महिने तरी त्याला परत खताची गरज नाही ना.
अच्छा.
हा, तुम्ही रोज रोज टाकण्यात काय मजा नाही.
नाही नाही.
आणि एकदाच लय मोठं टाकणार
महिना एक 2 महिन्यातून 1.5 महिन्यातून,
आता काय करतो आम्ही, एवढं टाकून देतो आणि 2 महिन्यांनी परत येतो.
हा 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 2 महिन्याने टाक.
<laughs> हा.
म्हणजे काय होतं की बघ 15-20 दिवसात खत देण्यात काय मजाच नाही. ती खत लागू व्हायला तुम्हाला 15-20 दिवस लागत.
नाही नाही.
हो, बरोबर बरोबर. तर मग अशी आपण पाहिलं ना, त्यांच्या घरासमोर जे गांडूळ खताच्या बॅग होत्या त्याच्यामध्ये खत व्यवस्थित तयार झालेलं नव्हतं आणि घराच्या पाठीमागं ही मोठी बॅग होती ना, याच्यामध्ये गांडूळ खत तयार झालेलं आहे. तर याच्यामधलं तयार झालेलंच ते आम्हाला खत देत आहे ते भरून. अजून एक बसन का मेल्या?
वास होईल ना. नाही पण ते जड पण लय होईल ना, उचल साचल ना त्याला.
जडले उचलायचं
कामच आहे.
त्या गायी आहेत आणि ज्या जर्शी आहेत त्या गायी नाही आहेत. त्या स्वीडनमधला एक एरिक नावाचा एक जंगली प्राणी आहे का,
हा.
त्याचं आणि स्वीडनमधली गावरान गाय असं त्यांचं संकर एकत्र करून जर्सी गाय तयार झाली.
जर्सी गाय तयार केलेली, मॉडिफाईड, ओरिजिनल नाही.
त्याच्यामुळे ते जेनेटिकली मॉडिफाईड आहे, ती ओरिजिनल गाय नाही राहील. आणि त्याचा पर्पज पण दूध नव्हता, ते लाल मटण खातात ना, रेड मीट, तर त्या रेड मीटसाठी त्या गाया मोठ्या आणि जास्त मीट देणाऱ्या मीट प्रोडक्शनसाठी तयार करण्यात आल्या.
हा, त्यासाठी. बापरे.
पण त्या दूध पण जास्त देतात, पण त्या गाई नाहीत ना, त्या मेन गाई नाही आहेत त्या.
देतात. बरोबर.
तसं जर्सी गायच्या दुधामध्ये ते प्रोटीन नाही तयार होत, तिच्या ग्रीन नावाचं तयार होतं, जे पचत नाही माणसाला.
हा हा हा. हा हा. बरोबर.
आणि प्रोलिन हे माणसाच्या शरीरामध्ये तयार होत असतो दुधात, आणि त्यामुळे ते गावरान गायच्या दुधात पण तेच प्रोटीन असल्यामुळे ते दूध पचायला
अच्छा
सोपं.
सोपं असतं.
अच्छा.
म्हणून आपले लोक सांगतात की गावरान गायचं दूध.
दूध घ्या. हा.
आणि तिचं शेण पण पाहिलं असून तुम्ही जर्शी गायचं
वेगळंच असतं.
हिरवं असतं, हिरवं.
ते असं एकदम चोथ्यावणे असतं,
चोथ्यावानी असतं.
हिरवं.
त्याचा सडा नाही पडू शकत.
हा, हे गाव बघा ना.
खिलारी खिलारी खिलारी.
काय झालं?
चिकन नाही करायचं.
त्यांनी तेवढंच सांगितलं, जाऊ द्या मरू दे मग, हाय का नाही?
हे तोंडुळे आहेत.
वेखंड.
अद्रक वाणी असतं ना, ते वेखंड आहे.
हा हा, म्हणजे काय असतं ते?
वेखंड आपण तापेल नाही वापरत का, आल्यासारखं याचं ते आयुर्वेदिक औषध आहे आपण म्हणतो त्याला.
अच्छा, हा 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 हा, आयुर्वेदिक औषध.
इकडं त्यांना ते सताबा दाखवलेला होता. सताबाची झाडं नर्सरीवाल्याकडे पण भेटतात.
भेटतात भेटतात.
हा सताब तर त्या दिवशी दाखवला त्यांना.
हा, ते लहान मुलांना वापरतात ना.
हा.
शताबाचा पाला.
उग्र वास असतो त्याचा. त्याचा वास तुम्ही पाहिलेला असं नाही का?
हो. <laughs>
15 नको 16 नको,
मारा फुल मारा मारा.
थोडीशी घेऊन द्या एकदम.
बर.
5.
थोडी थोडी बास.
हा मला म्हणला.
शिरूरमुळं.
हो, हे जवळच राहतात, नाही काय लय लांब नाही.
लांब.
तर केडगाववरून आरणगावला जाताना उजव्या हाताला आणि आरणगाववरून केडगावला येताना डाव्या हाताला असंच इथं छोटीशी टेकडी आहे. म्हणजे आरणगावच्या वरलाकडून अशी छोटीशी टेकडी आहे, छोट्याशा डोंगरासारखं, आणि त्या डोंगरावरती इथं मेहेरबाबांची समाधी आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं निसर्गरम्य वातावरण आहे आणि इकडं असे झाडीझुडी मस्त आहे. असं म्हणजे गेलं ना कधी तिथं तर एक मनाला वेगळी शांती मिळते, एकदम सुकून मिळतो आणि खूप मन शांत होऊन जातं तिथं गेल्यावर. तर उगाचच नाही आपल्या अहमदनगरला संतांची भूमी म्हणत, तर संतांची भूमी म्हणतात आपल्या अहमदनगरला. तर अहमदनगरपासून जवळच आहे आरणगाव आणि केडगावपासून तर 5-10 किलोमीटरवर आहे, फक्त जवळच आहे. तर तिथं मेहेरबाबांची समाधी आहे. तर ह्या समाधीवर डोकं टेकवायला आहे ना परदेशातून विदेशातून लोक हजेरी लावतात. तर मेहेरबाबांच्या समाधीवर भरपूर वेळा मी डोकं टेकवायला गेलेली, पण हे मेहेरबाबा नेमके कोण येतं, त्यांचं कार्य काय, कुठून आले काय वगैरे काहीच माहीत नव्हतं. तर मी असंच म्हणजे गुगलला सर्च केलं मेहेरबाबा समाधी, तर भरपूर त्याची माहिती आली. तर ती मी वाचली आणि मग तीच मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते आता. कारण मेहेरबाबाबद्दल विदेशातल्या लोकांना जास्त माहिती, पण आपल्या भारतीय लोकांना अजिबात माहिती नाही आहे. कारण ते विदेशातले होते, त्यांचे वडील विदेशातून येऊन पुण्यामध्ये स्थायी झाले होते, त्यामुळेच बहुतेक जास्त माहिती नसेल कोणाला. तर मेहेरबाबा यांचा जन्म मूळचा पुण्याचा आहे असं म्हणतात आणि त्यांचं मूळ नाव मोरवान शेरियार इराणी असं होतं. त्यांचे वडील इराणवरून भारतात आले होते आणि झोराष्ट्रियन पारसी धर्माचे ते साधक होते. मेहरवान हा त्यांचा दुसरा मुलगा घरातल्या आध्यात्मिक वातावरणाचे त्यांच्यावर लहानपणापासून चांगले संस्कार झालेले होते असं म्हणतात. तर ते 19 वर्षाचे असताना मेहेर बाबा डेक्कन कॉलेजमध्ये शिकत होते. तेव्हा कॉलेजच्या वाटेवर त्यांना एक आजी दिसायची. तिच्यासोबत ते बसू लागले, गप्पा मारू लागले. त्या आजीकडे असलेल्या दैवी शक्तीमुळेच ते अध्यात्माकडे खेचले गेले. त्यानंतर ते अध्यात्माच्या ओढीने बाहेर पडले. त्यांच्या प्रवासात त्यांना ताजुद्दीन बाबा, नारायण महाराज, शिर्डीचे साईबाबा आणि उपासनी बाबा त्यांना त्यांच्या प्रवासामध्ये हे 4 गुरु त्यांना मिळाले. त्यानंतर उपासनी बाबाबरोबर ते 7 वर्ष राहिले. मेहेर बाबा यांचं मूळ नाव मेरवान शेरियार इराणी असं होतं. तर मेहेर बाबा जगभर फिरले, पण त्यांनी शेवट अहमदनगरची भूमीच निवडली. आणि असं म्हणतात की नगरजवळील वांबोरी रोडवरील जे पिंपळगाव माळवी येथील आश्रम आहे तिथं ते राहत असायचे. शेवटी अहमदनगरमध्ये आरणगाव येथे मेहेर बाबा हे ठिकाण आहे, तर तिथं त्यांची समाधी आहे. तर भरपूर भाविक तिथं त्यांच्या समाधीवर डोकं टेकवण्यासाठी येतात, विदेशातून लोक येतात. आणि असंही म्हणलं जातं की 10 जुलै 1925 रोजी त्यांनी वयाच्या 29व्या वर्षी मौन व्रत धारण केलं होतं. आणि असं म्हणतात की मेहेर बाबा यांनी मौन व्रत धारण केल्यानंतर ते त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत शांतच राहिले. तर केडगावपासून नगरपासून हे 5-10 किलोमीटरवर जवळच आहे आरणगाव. तर ही समाधीवर आम्ही पण कधी कधी डोकं टेकवण्यासाठी येत असतो, कारण इथं आलं ना इतकं मनाला शांती मिळते ना, वेगळंच सुकून मिळतो, खूप मस्त वाटतं. तर एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि झाडीझुडी मस्त आहे, त्यामुळं आम्ही कधी मधी येत राहतो इथं. तर आम्ही मग त्या भाऊंकडून खत घेतलं, गांडूळ खत, आणि मेहेरबाबांच्या समाधीवर डोकं टेकवण्यासाठी थांबलो आणि तिथून मग निघलो घराकडे. तर आजचा खूप छोटासा व्हिडिओ आहे, तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.